आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, Palus. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसकर विद्यालयास एन एम एम एस परीक्षेत उत्तुंग यश. Palus येथील पंडित विष्णू दिगंबर माध्यमिक विद्यालयाने एन एम एम एस परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. ईश्वरी मारुती गायकवाड, सिद्धी अमोल तारळेकर या विद्यार्थिनींना विशेष गुणवत्ता शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. प्रतिवर्षी बारा हजार रुपये प्रमाणे पाच वर्षासाठी एकूण साठ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. तसेच एन एम एम एस या परीक्षेत एकूण सोळा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाची छत्रपती राजर्षी शाहू महाराज शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीनं सारथी शिष्यवृत्ती जाहीर झाली असून प्रत्येक विद्यार्थ्याला प्रतिवर्षी नऊ हजार सहाशे याप्रमाणे चार वर्षासाठी एकूण अडतीस हजार चारशे रुपये मिळणार आहेत. ईश्वरी मारुती गायकवाड हिने एकशे अकरा गुण मिळवून ओबीसी जिल्हा यादीत बावीसावा क्रमांक पटकावला आहे. सिद्धी अमोल तारळेकरने एस बी सी यादीत जिल्ह्यात अठ्ठावन्नवा क्रमांक मिळवला आहे. या विद्यार्थिनींना प्रत्येक वर्षी बारा हजार रुपये याप्रमाणे साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व संचालक, मुख्याध्यापक यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे अभिनंदन केलं. सर्व विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख गजानन पाटील, मिलिंद शिरतोडे, प्रज्ञा बिराज, प्रियांका तुपे, रुकैया जमादार, राजश्री पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक यांचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्र शासनाची सारथी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी पुढीलप्रमाणे: वैष्णवी सज्जन शिंदे, सानवी शंकर पाटील, तनया सचिन हिरुगडे, पराग सुनील सूर्यवंशी, हार्दिक संदीप माने, यश गणेश कदम, सायली विजय फोपसे, वेदिका दत्तात्रय जाधव, सेजल नितीन सांडगे, श्रद्धा प्रवीण पवार, दीपांक्षी दिलीप पोळ, ओम दीपक माने, सोहम पवार, सोहम अनिल जाधव, प्राची गणेश शिंदे, ऋतुजा आनंदा शिंदे हे आहेत.